जय जोहार. हिरे आहेत आपल्या आदिवासी समाजामध्ये, हिरे. या आदिवासी समाज हा प्रचंड कर्तबगार असलेला समाज आहे. nashik जिल्ह्यामधला एक गावित नावाचा मुलगा हा पॅरा olympic मध्ये गोल्ड मेडल मिळवतो. तरुणांना खऱ्या अर्थाने प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आमचा केशव गावित नावाचा एक शिक्षक दोन्ही हाताने मुलांना अभ्यास करायचा शिकवतो आणि आज त्याचं जगामध्ये नाव होतंय. समाजासाठी झटत राहणं ही खरी महत्वाकांक्षा आहे. मुलांना आमच्या संधी मिळाल्या पाहिजे, त्यांना कंपन्यांमध्ये नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. त्या हिऱ्यांना बाहेर काढण्याचं काम आपल्याला खऱ्या अर्थाने करायचं आहे. जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आज आपल्या nashik शहरामध्ये आपल्या सगळ्यांचे युवा नेते, युवा मित्र लकी भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक फार मोठी अशी शोभायात्रा काढण्यात आली आणि त्या शोभायात्रेचा शेवटचा कार्यक्रम सांगता समारंभ न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने आज या ठिकाणी होतो आहे. इतक्या मोठ्या संख्येने जमलेले हे युवा वर्ग बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने आपण सर्वजण लकी जाधव असेल आणि त्यांच्या संपूर्ण संघटनेच्या पाठीशी कशा पद्धतीने खंबीरपणाने उभे आहात ह्याचंच एक ज्वलंत उदाहरण आहे. या कार्यक्रमाला राज्याचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब उपस्थित होते. त्यांनी आता अत्यंत चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे मित्र राहुल दिवे यांनी देखील आता अत्यंत आपल्या भावना चांगल्या शब्दामध्ये व्यक्त केलेल्या आहे. आणि खऱ्या अर्थाने लकी जाधवांचं भाषण ऐकल्यानंतर लकी भाऊ, तुमची या समाजाप्रती असलेली तळमळ आणि फक्त या आदिवासी समाजापुरती नव्हे तर एकूणच युवकांपाशी आणि युवतींप्रती असलेली आपली तळमळ खऱ्या अर्थाने आज दिसून आलेली आहे. तुमचं भाषण ऐकल्यानंतर मला आनंद या गोष्टीचा झाला की एका बाजूला आदिवासी समाज हा आपण म्हणतो की देशामध्ये आणि जगामध्ये मोठ्या प्रमाणे प्रगती करतो आहे. या जगावर आणि या देशावर सगळ्यात पहिला अधिकार जर कोणाचा असेल तर आदिवासी समाजाचा आहे असं आपण कायम म्हणतो. परंतु मागच्या 75 वर्षात, 100 वर्षात आपण पाहिलं की आदिवासी समाज ज्या पद्धतीने मुख्य प्रवाहामध्ये येतोय ते देखील अनेक वर्गांना देखवत नाही. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस हा समाज पुढे येत असतो त्यावेळेस आदिवासी समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, ओबीसी समाज असेल, एकंदरीतच वंचित समाज असेल, या वंचित समाजासाठी भांडणारा कुठंतरी एक नेता असला पाहिजे जो या अन्यायाच्या विरुद्ध लढला पाहिजे. ते लढण्याचं काम लकी भाऊ आपल्या माध्यमातून चाललेलं आहे हे पाहून देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप मोठा अभिमान वाटतोय. मी पाहिलं की ज्यावेळेस पेसाच्या तरुणांचं आंदोलन चालू होतं, लकी भाऊनी मला फोन केला आणि तुम्ही तातडीने तिथे या. हे पेसामधले मुलं आज महाराष्ट्रातल्या जवळजवळ 13 जिल्ह्यांमधून आलेले आहेत, इथे गोल्फ क्लबच्या मैदानावर आंदोलन करतायत, त्यांच्या आंदोलनाला तुम्ही भेट द्या. मी आलो, मी त्या सगळ्या तरुणांशी आणि तरुणींशी चर्चा केली, त्यांच्या भावना मी समजून घेण्याचा प्रयत्न केला, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही धडपड करतोय. परंतु हे करण्यासाठी माझ्या पाठीशी लागण्याचं काम ज्या पद्धतीने लकी जाधवांनी केलं त्याच्यातून एक गोष्ट लक्षात येते की समाजामध्ये जेव्हा जेव्हा गरज असेल तिथे तिथे लकी जाधव हा 100% हजर असल्याशिवाय राहत. मग तो धुळे जिल्ह्यातला प्रसंग असो तो नंदुरबार जिल्ह्यातला प्रसंग असो, इथं कोणीतरी म्हणलं की त्यांना इगतपुरी विधानसभेला तिकीट द्या किंवा nashik जिल्ह्यामधला लकी जाधव हा फक्त काय nashik जिल्ह्याचा नेता राहिलेला नाही, लकी जाधव हा महाराष्ट्रातल्या तरुणांचा नेता झालेला आहे. आणि प्रत्येक ठिकाणाच्या कानाकोपऱ्यामधून जिथे जिथे तरुणांवर अन्याय होतो, जिथे जिथे युवकांवर अन्याय होतो, जिथे जिथे आमच्या आदिवासी बांधवावर अन्याय होतो, आणि फक्त आदिवासीच नाही तर जिथे जिथे अगदी मराठा समाजावर जरी अन्याय होत असेल तरी तिथे तिथे उभं राहण्याचं काम लकी जाधवांनी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहे. अनेक लोकांना प्रश्न पडला असेल की हे आज या कार्यक्रमाला कसे काय आले, परंतु हा कार्यक्रम आजचा नाही, मागच्या गेले अनेक वर्ष लकी जाधव कार्यक्रम करतात आणि त्या प्रत्येक कार्यक्रमाला थोरात साहेब असतील किंवा मी असेल, आम्ही कायम प्रत्येक कार्यक्रमाला येण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचं कारणच हे आहे, राहुल भाऊ तुम्ही आता भाषणामध्ये सांगितलं की जो समाजासाठी लढणारा असतो त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आपल्या सगळ्यांना केलं पाहिजे, याला ताकद देण्याचं काम केलं पाहिजे. लकी जिथं अडकेल तिथे त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आमची जबाबदारी आहे आणि ती करण्याचं काम आम्ही निश्चितपणाने करणार आहे. जिथे जिथे त्याला गरज असेल, जिथे जिथे तो समाजासाठी भांडत असेल, जिथे जिथे तो युवकांसाठी युवतींसाठी भांडत असेल, तिथे तिथे त्याच्यासाठी उभं राहण्याचं काम आम्हाला करावं लागणार आहे. आदिवासी समाजाने मोठी प्रगती मागच्या 75 वर्षामध्ये केलेली आहे. एक काळ असा होता की आदिवासी समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण अत्यंत कमी होतं, परंतु आज आम्ही पाहतो की इथं 50% मुली बसलेल्या आहेत. या 50% मुली या इथपर्यंत पोहोचल्या, त्याचं कारणच होतं की मागच्या 75 वर्षांमध्ये आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. आमचे मुलं आज अधिकारी होत आहेत, IAS अधिकारी होत आहेत, IPS अधिकारी होत आहेत, आमचे मुलं आज MPSC मध्ये जात आहेत, आमचे मुलं आज शिक्षक होत आहेत, आमचे मुलं आज सरकारी अधिकारी होत आहेत, वकील होत आहेत, इंजिनियर होत आहेत, डॉक्टर होत आहेत. या सगळ्या मुलांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम जर खऱ्या अर्थाने कोणी केलं असेल तर ते मागच्या 75 वर्षातल्या या देशाच्या राज्यघटनेने केलेलं आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना आपल्याला दिली त्या राज्यघटनेने प्रत्येक व्यक्तीला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज आपण इतक्या मोठ्या संख्येने इथं बघतो की मुली देखील बसलेल्या आहेत. 50 वर्षापूर्वीची जर कार्यक्रम असता तर कधी मुली दिसल्या असत्यात का? 50 वर्षापूर्वी जर कार्यक्रम असता तर महिला स्टेजवर दिसल्या असत्या का? परंतु यांना समान अधिकार देण्याचं काम या संविधानाने केलेलं आहे आणि म्हणून ते संविधान आणि त्या संविधानाच्या विचारावर काम करणं मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ते संविधान बचाव करण्याचं काम लकी जाधव आणि त्यांची संपूर्ण संघटना करते, याचा मला विशेष अभिनंदन आणि आभार या निमित्ताने मानायचे आहे. अनेक लोक चर्चा करतात संविधान बदललं जाणार आहे, संविधान बदललं जाणार आहे. मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे की संविधानाच्या घटनांमध्ये आजपर्यंत 50-100 दुरुस्त्या झाल्या असतील, परंतु 100 जरी दुरुस्त झाल्या असेल तर या संविधानाचा जो मूळ गाभा आहे तो सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालण्याचा जो गाभा आहे, सगळ्यांना समान संधी देण्याचा जो गाभा आहे, तो बदलण्याचं काम या जगामध्ये पुढचे 50, 500, 1000 वर्ष देखील झाले तरी कोणी करू शकत नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. संविधान बदलण्याची गोष्ट तर सोडा, संविधानाच्या पुस्तकाचा रंग सुद्धा कोणी बदलू शकत नाही, ही देखील आज वस्तुस्थिती मला आपल्याला या निमित्ताने सांगायची आहे. आणि म्हणून हा जो लढा आहे, या लढ्यामध्ये एक चांगले कार्यकर्ते आले पाहिजे, सुशिक्षित वर्ग याच्यामध्ये तयार झाला पाहिजे, मुलांना आमच्या संधी मिळाल्या पाहिजे, त्यांना कंपन्यांमध्ये नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, आमच्या मुलांना सरकारी कारखान्यांमध्ये सरकारी नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, आमच्या मुलांना खाजगी कारखान्यांमध्ये नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. यासाठीचा हा लढा आहे. हा लढा कोणाला एकाला आमदार करण्यासाठीचा लढा नाही, हा लढा काय कोणाला खासदार करण्याचा लढा नाही. लकी भाऊनी त्याच्या भाषणामध्ये सांगितलं, आमदार खासदार होण्याची महत्वाकांक्षा ही महत्वाची महत्वाकांक्षा नाही, परंतु समाजासाठी झटत राहणं ही खरी महत्वाकांक्षा आहे. ते झटण्याच्या प्रवासामध्ये ज्या ज्या संधी मिळत जातील लकी भाऊ, त्या त्या संधी आपल्याला मिळत जातील, त्या संधी आपण घेत जाल आणि त्या संधीचं सोनं देखील करून समाजाचं काम आपण करत जाल. परंतु कुठल्या तरी एखाद्या स्वतःच्या महत्वाकांक्षेसाठी उभा केलेला हा जनसमुदाय नाही, हा जनसमुदाय आज उभा केलेला नाही, हा गेले कित्येक वर्षाच्या मेहनतीतून लकी जाधवांनी तयार केलेला आहे. आणि म्हणून ज्यावेळेस धुळ्यामध्ये एखादी घटना घडती, आदिवासी बांधवावर अन्याय होतो, नंदुरबारमध्ये होती, गडचिरोलीमध्ये होती, चंद्रपूरमध्ये होती, ज्यावेळेस अमरावतीमध्ये होती, तेव्हा आम्हाला फोन येतात की अरे लकी जाधवांना फोन करा, लकी जाधवांना आमच्याकडे पाठवा. असा लकी जाधवासारखा कार्यकर्ता आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उभा राहतोय आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी, त्याच्या संघटनेला प्रोत्साहन देण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहे. या आदिवासी दिवसाच्या निमित्ताने लकी भाऊ आपल्याला एकच शुभेच्छा देतो की आदिवासी समाज हा प्रचंड कर्तबगार असलेला समाज आहे. आता olympic च्या स्पर्धा चालू आहेत. olympic च्या स्पर्धेमध्ये भारतासारख्या 150 कोटीच्या देशाने फक्त आतापर्यंत 5 पदकं मिळवलेली आहेत. चायना आणि अमेरिकेसारखे जे देश आहेत ते 50-50, 60-60 पदकं मिळवत आहेत, 100-100 पदकं मिळवत आहेत. आमच्याकडे मात्र आम्ही आत्ताशी 5 पदकं मिळवू शकलेलो आहे. आणि त्याचं कारण तुम्हाला जर सांगितलं तर ज्या प्रदेशांमधल्या ज्या तरुणांना खऱ्या अर्थाने प्रोत्साहन देणं गरजेचं आहे ते प्रोत्साहन देण्यामध्ये कुठेतरी आपण कमी पडतोय, ही देखील वस्तुस्थिती आहे. आमच्या ग्रामीण भागातला आज nashik जिल्ह्यामधला एक गावित नावाचा मुलगा हा पॅरा olympic मध्ये गोल्ड मेडल मिळवतो, तो आदिवासी समाजाचा मुलगा आहे. मी आजही बघत होतो, आजही मी पाहत होतो की कितीतरी मुलं मुली या रॅलीमध्ये चालत असताना त्यांच्या पायामध्ये चप्पल नव्हत्या, बुटं नव्हते, परंतु कशाचीही काळजी न करता ते मुलं मुली आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या समाजाचा आवाज उठवण्यासाठी या रॅलीमध्ये चालत होते. आमचा केशव गावित नावाचा एक शिक्षक दोन्ही हाताने मुलांना अभ्यास करायचा इगतपुरी तालुक्यात, त्र्यंबक तालुक्यातला शिकवतो आणि आज त्याचं जगामध्ये नाव होतंय. मला असं वाटतं की हिरे आहेत आपल्या आदिवासी समाजामध्ये, हिरे. त्या हिऱ्यांना बाहेर काढण्याचं काम आपल्याला खऱ्या अर्थाने करायचंय. या हिऱ्यांना बाहेर काढायचंय, त्यांना खाणीमधून बाहेर काढायचंय, त्यांना संधी द्यायची आहे आणि त्यांना कोहिनूरच्या हिऱ्यासारखं आपल्याला तयार करायचंय. आणि ते काम लकी भाऊ तुमच्या हातून होणार आणि त्याच्या प्रक्रियेमध्ये आम्ही तुमच्या पाठीशी 100% उभे असणार. एवढंच आजच्या निमित्ताने आपल्याला ग्वाही देतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा आदिवासी दिवसाच्या भरपूर अशा शुभेच्छा देतो. आपल्या न्याय हक्कासाठी, तुमच्या न्याय हक्कासाठी आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहेत, एवढंच तुम्हाला आज या निमित्ताने विश्वास देतो आणि थांबतो. जय जोहार.